नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार बरं का, माझ्या भावा बहिणीला नमस्कार. तर आज मी बाळूमामाचा भंडारा केलेला आहे घरी आणि गव्हाची खीर म्हणजे गूळ खोबरं ही टाकून खीर केली मी. तर बरं का, ही खीर मी लई दिवस झालं मला करायचं होतं. श्रावण महिना सत्यनारायणाची पूजा ही सगळं करायचं होतं मला, पण जसं घडतंय तसं मी केले. तर तुम्हाला मी दावते, बाळूमामाची पूजा केली, आपल्या घरातल्या देवीची पूजा केलेली आहे. तर चला मी तुम्हाला दावते बघा कसं केलं आहे काय बरं का. काय चुकलं तर माफ करीचा पूजेतलं. तर बघा आता पूजा केली, बघा आपल्या घरात केली मी पूजा. तर बघा कशी पूजा केली, हो काय बाळूमामाची पूजा बघा, बाळूमामाची पूजा केली, हो का, हो का अशी पूजा केली, हे खीर केली. आता गल्लीतल्या गल्लीतल्या काय बायली बोलवायचं, लहान लेकराली बोलवायचं बायली, हो का बाळूमामाची पूजा हो का अशी केली. बघा काय चुकलं तर सांगा कमेंट करून बरं का. आपलं साधी भोळी पूजा, हो का अशी छोटीशी पोळी भाजी खीर, हो का ही असे इडे मांडलेत. हे बाळूमामा आपले, हे लक्ष्मी हाय, हो का अशी पूजा केलेली बघा. हो काही खीर केली, सगळ्या गल्लीतल्या लेकराली बायली बोलायची. ही बाळूमामाचा पालखीतला भंडारा दिलेला आहे बरं का. ही जी भंडारा आहे काय ही मला पालखीतल्या त्या भैयाने भंडारा दिलता. पालखीत जे होतं एक जण बसलेलं त्यानं भंडारा दिलता. हे बघा इथं आपली आता ह्या काही देवी आपली इथं उभा केलेली आहे. ह्या काही देवी बघा कसे, ह्या काही आपली देवी, इकडे देवीची पण पूजा केलेली आहे म्या. ह्या काही आपली देवी बघा, हे टेंबी आहे देवस्थान आहे आम्हाला. तर आता तुम्हाला लावते ह्या काही हे बघा आता कसं केलं. ह्या का ह्या काही परडी, ही परडीत पण नैवेद्य ठेवला आहे मी. आणि ही नंतर ही रांगोळी अशी काढलेली, ह्या काही वटी अशी भरली, बघितली का तुम्ही बघा. ह्या काही वटी अशी भरलेली, देवीला पण नैवेद्य लावलाय असा. तर बघा काय चुकलं तर माफ करी जा, पूजेतलं काय चुकलं मला सांगा जा. म्हणजे माझं कसं आहे जसं असेल तसं पूजा करीत असते मी. ह्या काही बघा, तर ह्या काही बाळूमामाची आपली पूजा बघा, ही खीर केलेली आहे. तर माता बहिणीला मला एक सांगायचं आहे, कारण माझ्याकडून काही पूजेत चुकत पण असतं पूजा करताना, तर माफ करी जा. बघा अशी साधी भोळी आपली पूजा केलेली आहे म्या. ही काय होईल जरा उजाड पडायला लागलाय बघा.
बघा आपली पूजा अशी आहे. ही काय होईल, खिडकीचा उजेड यायलाय त्याच्यामुळे क्लिअर दिसत नाही. हो काय असं व्यवस्थित दिसतंय आपली देवी. अंजिताई, ओ अंजिताई, खीर खायला या. हो लेकराला घेऊन या, तिथं खेळते ती लेकरं, तेवढे आणा आणा लेकराला खीर केली म्हणा. बाळूमामाचा भंडारा आहे आज, या लवकर. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भले, यावं लवकर. ही खीर केली सगळ्या लेकरा बाळासाठी. बघा आपलं काय झालंय तुम्हाला आणि सांगते मी. हो का, माझा सत्यनारायणाचा फोटो कुण्या गल्लीतल्या बाईने नेला. गेल्या वर्षी फोटो नेला माझा, महागारी दिला नाही. मला पूजा करायची होती आता, तर त्या बाईने माझा सत्यनारायणाचा फोटो नेला आणि महागारी दिला नाही. बघा असं अवघड आहे बघा, देत नाहीत महागारी नेलेली वस्तू कुणी. ही आपली देवी आहे. तर माझी साधी भोळी पूजा आहे. तर मला माता बहिणीनं सांगायचं आहे की कशी पूजा झाली, काय माझ्या कोण काय चुकलं आहे का. माझी तर अशीच असते बघा साधी भोळी पूजा, कारण मला बरेच दिवस झालं बाळूमामाचा भंडारा करायचा होता, मी आज केला. कारण बाळूमामाच्याकडून मला भंडारा किती दिला बघितला का? ते लिहायचा भंडारा पण भरपूर दिलेला आहे मला. तर माझं काय झालं बघा, सत्यनारायणाची पूजा करायची अचानक तयारी मी केली, म्हणलं बाळूमामाच्या भंडारी संगत ते पण पूजा करावी. तर माझा फोटो गेले वर्षी एका माता माऊलीने नेलाय, माझ्या ध्यानात आहे कोणी नेलाय ते, मग तिने दिला नाही महागारी माझा फोटो. फोटो आहे म्हणून शांत बसले ना मी, दिला नाही तर असं कधी करायचं नाही, ज्याची वस्तू त्याला द्यावी लगेचच, बरोबर आहे ना. तर बघा एकदा आपले बाळूमामा बघा कसे आहेत माझे बाळूमामा.
आपली ही देवी, हो का देवी आपली. तर माता बहिणीनो या खीर खायला बघा, खीर भंडारा केला हो का. हो का अशी खीर केली, दिसली का खीर? हे खोबरं गूळ हे टाकून ही खीर केली. आता बोलवायचे सगळ्याला. ही खीर केली बघा आता प्रसादाला. तर मी आता सगळ्याला बोलू. ही कॅलेंडर लय मध्ये मध्ये येईल, श्री महालक्ष्मी कॅलेंडर आहे, मध्ये मध्ये येतं इथं अडकिलेलं आहे ना, त्याच्यामुळे येतं आहे बघा मध्ये मध्ये. हो काय बाळूमामा बघा, बाळूमामाच्या नावाने चांग बरे.